गौण खनिज उत्खननाची रॉयल्टी बुडवून हेलिकॉप्टर घेतल्याचा आरोप विधान परिषदेत झाला होता. त्यानंतर हेलिकॉप्टर खरेदी करणाऱ्या शिवाजी पोवार यांनी आज पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. आपल्यावरील आरोपामध्ये कसलंही तथ्य नाही. शासनाची रॉयल्टी आणि जीएसटी सुद्धा भरलाय. व्यवसायातून मिळालेलं उत्पन्न आणि बँकेकडून कर्ज घेऊन हेलिकॉप्टर खरेदी केलं असून कोणत्याही चौकशीला सामोरं जाण्याची तयारी असल्याचं पोवार यांनी स्पष्ट केलंय.
खडी क्रशर आणि गौण खनिज उत्खनन करणाऱ्या ठेकेदारानं शासनाची रॉयल्टी चुकवली आहे. हेलिकॉप्टर खरेदी करणाऱ्या एका ठेकेदाराकडून प्रचंड भ्रष्टाचार आणि शासनाची फसवणूक झाल्याचा आरोप आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत केला होता. या पार्श्वभूमीवर टोप इथल्या शिवाजी पोवार यांनी आज पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलाय. आमदार सतेज पाटील यांनी चुकीच्या माहितीच्या आधारे आपल्यावर आरोप केलेत. त्यांच्या आरोपामध्ये कसलंही तथ्य नसल्याचं शिवाजी पोवार यांनी सांगितलं.
अपुरी माहिती लोकांनी, आमच्या विरोधकांनी कोणतं तुम्हाला माहिती चुकीची दिली आणि त्या चुकीच्या माहितीमुळे या विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित केला आहे. त्यामुळं हा करणं काही योग्य नाही आणि कितपत त्यामध्ये तथ्य तथ्य असेल असं वाटत नाही. हेलिकॉप्टर जे आहे हे आमचं कोकणात काम चालू असल्यामुळं, इथं काहीच चालू नाही आमचं, तिथं कोकणात काम चालू असल्यामुळे त्या कोकणातल्या कामाच्या पैशावर हे आम्ही हेलिकॉप्टर आणले आणि त्याच्यावर 10 करोड रुपये कर्ज घेतले. 2 बँकांचे कर्ज आहे आणि जे उत्खनन झालं त्या उत्खननापासून आम्ही काही ते उत्खनन केलेलं नाही आणि ते उत्खनन जे आमचं होतं ते आम्ही NGTमध्ये जाऊन ते बंद केलेलं आहे, कारण आम्हाला त्या उत्खननाचा त्रास होत होता. त्यामुळं गेली 12 वर्ष झालं उत्खनन बंद आहे आणि आज ते रोजी तिथं आमचं कुठल्याही प्रकारचं उत्खनन किंवा काही अशा प्रकारचं नाही आहे. त्यामुळे जे काही उत्खनन असेल ते शासनाने तिथे जे चालू आहे शासनाने चौकशी करावी.
गेल्या 40 वर्षापासून आपण हा व्यवसाय करत आहे. वडर समाजाला शासनानं गौण खनिज उत्खननाचा परवाना दिलाय. आमदारांनी आरोप केलेल्या त्या खणीतील उत्खनन गेल्या 12 वर्षांपासून बंद आहे असं शिवाजी पोवार यांनी सांगितलं. रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या आंबा ते मीराबंदर दरम्यानच्या 27 किलोमीटरच्या कामासाठी 2022 पासून आपण आवश्यक साहित्य पुरवतोय. मुंबई गोवा महामार्गावरील हातखंबा ते लांजा दरम्यान 27 किलोमीटरचं काम आपण करत आहे. आपले 40 डंपर आणि 9 पोकलँड मशीन आहेत. रवी इन्फ्रा, ईगल इन्फ्रा आणि इंद्रदीप इन्फ्रा या कंपन्यांसोबत आपण काम करत असून हे सर्व व्यवसाय कायदेशीर आहेत. शासनाची रॉयल्टी आणि GSTची रक्कमसुद्धा भरली आहे असं पोवार यांनी सांगितलं. तर खरेदी केलेलं हेलिकॉप्टर सध्या भाडे करारानं दिल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संभाजी पोवार, सुयोग पोवार, रंगराव भोसले उपस्थित होते.